Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आळंदी रस्त्यावर देहू फाट्यानजीक भरधाव डंपरने पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली. देऊन झालेल्या अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झालाय. देहू फाट्यानजीक शनिवारी दिनांक 11ला दुपारी ही घटना घडली. विठाबाई बबन साळुंके वय 72 राहणारी काळेवाडी चऱ्होली तालुका हवेली जिल्हा पुणे असे अपघातात ठार झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी घटनास्थळी थेट रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलंय. आमची घरे रस्त्याला लागू नये, परिणामी रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनांपासून आमच्या जीवाला कायमच धोका आहे. त्यामुळे संबंधित नगर परिषदेने आमचे सर्वांचे पर्यायी जागेवर स्थलांतर करून द्यावे अशी मागणीही यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली. सुमारे अर्धा तासांहून अधिक वेळ हा रस्ता आंदोलकांनी अडवला होता. अखेर पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून संतप्त नागरिकांची समजूत काढली. त्यानंतर रस्त्यावर झालेली वाहतूक कोंडी सुरळीत करण्यात आली. दरम्यान आळंदी परिसरात डंपरचे अपघात वाढत असून यापूर्वीही आळंदीतील वडगाव रस्त्यावर डंपरच्या धडकेने 3 ते 4 निष्पाप लोकांचे बळी घेतले. अशा वाढत्या प्रकारांवर आळा घालण्यासाठी वाहतूक विभागाने ठोस पावलं उचलण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.